श्रीकृष्णाने रचली भगवद्गीता. श्रीकृष्णाने रचली भगवद्गीता. रावांचे नाव वटपौर्णिमे दिवशी घेऊन जपते मी महाराष्ट्राची अस्मिता. वडाच्या झाडाला म्हणतात अक्षय वृक्ष. वडाच्या झाडाला म्हणतात अक्षय वृक्ष. रावांच्या आणि माझ्या जोडीला देवा ब्राह्मणांची साक्ष. आंब्याच्या झाडावर करते कोकिळा पूजन. आंब्याच्या झाडावर करते कोकिळा पूजन. रावांचे नाव घेऊन करते मी वटवृक्ष पूजन. गोकुळासारखे सासर, सासू सासरे आहेत हौशी. गोकुळासारखे सासर, सासू सासरे आहेत हौशी. रावांचे नाव घेते मी वटपौर्णिमे दिवशी. ज्योत दिव्याची मंद तेवते देवापाशी. ज्योत दिव्याची मंद तेवते देवापाशी. रावांचे नाव घेते वटपौर्णिमे दिवशी.